नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलो आहे मुलचंद मिलला साड्या घेण्यासाठी आलेलो आहे. हा जो नवरदेव हसतोय ना, हा नवरदेव आहे. तर तर नवरीसाठी साड्या घ्यायला आलेलो आहे आम्ही मुलचंदमध्ये आज. तर चला पाहू. आणि जी साडी आता घातली होती ना, ती साखरपुड्यासाठी साडी घेतलेली आहे, ती सिलेक्ट केलेली आहे साखरपुड्यासाठी. तर हा बस्ता आहे ना, आमच्या भाच्याचं लग्न आहे. तर ते जे आहेत ना नवरदेव, ते आमचा भाचा आहे. तर बस्ता बांधायला आहे ना नवरीची मामी आलेली आहे, तिच्या दोन बहिणी आलेल्या आहेत, नवरी आलेली आहे आणि मनीषा आलेली आहे.
ही तरी ठीक आहे,
मनीषा म्हणजे माझी जाव आलेली आहे आणि मी आलेली आहे.
वेगळी पण होईन जरा.
तर आहे ना आम्ही नवरीला आता आहे ना हळदीसाठी साडी पाहतोय.
होय ग, छान वाटत.
आणि ना मेन म्हणजे नवरदेव पण साड्या चॉईस करायला आहे नवरीच्या. आणि एवढं हसायला येतंय त्यांना आत्ता, किती हसते की एवढं हसत्यात की त्यांचं हसूसुद्धा थांबत नाही.
मनीषा ती पक
ही दाखव बरं जरा थोडी हे करू.
पूर्ण अशीच आहे. हा पण एक नवरदेव आहे इथं. अय नवरदेव.
तर फायनली ही साडी ना हळदीसाठी सिलेक्ट झालेली आहे आणि ही साडी आवडली नवरीला.
कुठं आली तू? बोल ना, कुठं आली बाळा? साड्या घ्यायला आली? हा, कुणाला साड्या घ्यायला आली? हा, राणी मावशीला. तुला ड्रेस घ्यायचा? हा, तुला काय, तुला साडी घ्यायची का? हा, ड्रेस घ्यायचा आहे? कोणता ड्रेस घ्यायचा? फ्रॉक घ्यायचा. एखादं गाणं म्हणून दाखव मग.
हिला घ्या, हिला घ्या, हिला घ्या. कधीच
ये आता तुझी पाळी.
हिला जरा, ही जरा जास्त बोलते बरं, हिला घ्या. ही जरा सांग ना.
ये.
हा, मुलचंदला आली का? होय. आणि कोणत्या शाळेत कोणत्या जाते तू? हा, गणेगावला जाते. मुलचंदला कशाला आली? होय, कुणाला साड्या घ्यायला आली? अरे वा, मावशीचं काय लग्न आहे? तुला काय घ्यायचं? घागरा. मावशीच्या लग्नात तुला घागरा घालायचा? अरे वा, कशी आणि ग बाळा तू. चला आपण राणी मावशीचा शालू घ्यायचा आहे आता, शालू बघू. चला मग बसा इकडं. वेडिंग शालू एक एक पलटी करू, वीस काढू नको, असा काढूच नको, फक्त पलटी कर. हा, आपल्याला बिझनेस करायचा. बंटी आता दुकानदारच झाले. मनीषा, कसं वाटतंय का तुला?
का काय ही छान वाटते.
ती घेतली का?
तुम्हाला कोणती आवडली? ती ती कोणती?
वरची जे ते माणसाच्या हातात आहे ना ती नाही. हा, अलीकडची. तुला यातलीच घ्यायची का? तुला यातलीच घ्यायची. मनीषाला म्हणलं तुला यातलीच घ्यायची का?
मला काय तुम्हाला बी घेऊ ना. हं? म्हणजे बंटी. हा, कोणती पाहिजे? ती नाही मग तिकडे का नेली?
गोल चक्रधर, तुझी खरीदारी कधी होणार?
काय म्हटले?
तुझी खरेदी
त्या नवरीला ती लाईट घेतली.
ही पण तुम्हाला पाहिजे असेल तर ही पण आहे.
हा मग हे घ्या ही.
मान दुखायला लागली इकडे तिकडे बघून.
मुलचंद साडी सेंटर.
आम्हाला ना युएस मध्ये खरेदी करायला जायचे.
कुठं?
युएस मध्ये सेकंड
होय,
मी येईन म्हणा व्हिडिओ काढाय.
त्या दिवशी आम्ही खूप कपडे घेणार आहे, खूप खूप.
तुझा कोणता ड्रेस आहे मग?
मी ब्लेझर घेणार आहे.
अरे वा,
तर इथे ना आता नवरीचा शालू हा आहे ना, हा सिलेक्ट केलेला आहे शालू.
थोडीशी
तर आता ते वेअर करून दाखवतात.
आजच आज आज
खूप छान वाटत होता हा शालू नवरीवरती.
का बरं
सरप्राईज असतं ते ना.
सरप्राईज असतं काय?
सगळ्यांना आतुरता लागलेली आहे नवरीला शालू कसा दिसतोय ना. मनीषाला जास्त लागली.
त्याच्यावरती बसायचं का?
नवरदेव आरशातच बघून ये, नवरीला आरशातच पाहिजे.
ही घालायची का? दोन नाही घाली तुम्ही.
तुम्हाला लग्नाचा शालू आवडला ना नवरीचा?
छान वाटलं, छान वाटलं.
नवरी छान दिसते ना?
आम्ही खूप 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 साड्या पाहिल्या.
ते नंतर एडिट करायचं.
नंतर आजी काय आजी काय म्हणते? पुढे गेलं काय करायचं विचार.
ते काकानी आहे, तुला काकानी काही खायला नेलं का नाही? हा, काकानी खायला नेलं का नाही?
काय आणलं ना?
डबा आणला का करून? डबा आणला का करून तू? नाही आणला? भूक नाही लागली का तुला?
इथं बस ना याच्यावर बस.
साड्यांना हात करा. साडी पण कशी दिसते?
हं?
शालूचा फोटो नाही काढला.
सासू आहे ना, त्यांची बहीण आहे सख्खी चुलत.
पलटी कर ना, पलटी कर ना. अजून एक राहिली.
अजून चॉईस करायची राहिली अजून.
ती घातली.
ठेवू का? फोटो काढायचे ना?
नाही, हिचा शालूचा राहिला होता ना काढायचा. चला दुसरे का बघायचे आता. पार्टी वेअर पाहिजे.
तर इथं सर्व घागरे, एका साईडला घागऱ्यांचं आहे आणि एका साईडला पार्टीवेअरच्या साड्यांचं आहे.
काय गप्पा झाल्या का नाही तुमच्या?
तर मी घागरा पाहत होते माझ्या मुलीसाठी आणि नवरी पाहते एक पार्टीवेअर साडी.
काढते ना. पाच सहा हजार आहे किंमत. पाच आणि सहा.
ए ले खाना कहाँ जाने का ना।
याच्यावरती दुपट्टा वगैरे कसा आहे दाखवा. ऑनलाईन तर नाही होती.
ए तो नाकड़ो रे नीचे मुकेश लाइट कलर घाघरा रख गया, अभी नीचे टाइल में पानी अभी माथ नीचे की थैली रखड़ो ना कार्टून रखो नीचे।
आणि चोळीचा कपडा
तो घाघरा जमाई जी इतना मातो चलाना तो नहीं, दो बॉक्स रख रख पानी आए तो नीचे पाँच सही करा जियो।
छान आहे ना. कोणाला फोन करू का? काय नावाने सेव?
पल्लवी.